मिरजेतील ऐतिहासिक अशा श्री अंबाबाई मंदिराच्या जीर्णोद्धार कामाची माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पाहणी केली. या मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी पालकमंत्री असताना डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 5 कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यातील 3 कोटींचा निधी आला आहे. त्यातून सध्या जीर्णोद्धार कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 17 वर्षात मतदारसंघातील सर्वच धार्मिक स्थळे व तीर्थक्षेत्रांना, मंदिरांना भरीव निधी मिळवून दिला आहे व बहुतांशी ठिकाणची कामे पूर्ण झाली आहेत. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. मिरजेतील श्री अंबाबाई मंदिरावर आमदार खाडे व कुटुंबियांची अपार श्रद्धा असल्याचे वेळोवेळी दिसून आले. मंदिराच्या प्रत्येक कामात भाऊंनी स्वतः जातीने लक्ष घालून येथील समस्या दूर करण्याचा व भाविकांना जास्तीत जास्त सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम वेगाने सुरू असून जास्तीत जास्त काम लवकरात लवकर पूर्ण केले जाणार आहे. या कामासाठी 5 कोटी रुपये शासनाने मंजूर करावेत, यासाठी आमदार खाडे यांनी व्यक्तिशः प्रचंड पाठपुरावा केला आहे.
आपल्या मिरजेचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिर, या मंदिराच्या कामाला शुभारंभ झाला. खूप वर्षापासून हे मंदिर इथं आहे. किती वर्ष झाले असते, 150-200 वर्ष झाले असते त्या तेव्हापासून मंदिर इथं आहे. मागला जो गाभाऱ्याचा आहे तो दगडाचा भाग आहे, बांधकाम दगडाचा आहे. पण जो पुढला जो हॉल होता तो स्लॅब टाकून केला होता. ते खूप वर्षापासूनचा होता, 20, 25, 40 वर्ष झाले असतील त्याला. आता तो पाण्यानं लीक व्हायला लागला, जेवढे वर्ष झाले तो डॅमेज झाला. तिथल्या विश्वस्त मंडळाने सगळ्या कमिटीच्या लोकांनी आग्रह केला होता की मला आपण ह्याला रिपेअर करायला पाहिजे. पहिला प्रस्ताव रिपेअरचा आला आणि मग ते आम्ही सॅम्पल बघितलं, सगळं बघितलं, पण त्याचं एस्टिमेट गेलं तर जवळजवळ एस्टिमेट त्याचं जास्त होत होतं. मी पुन्हा प्रस्ताव मांडला आहे ना की आपण हे रिपेअर करण्यापेक्षा आपण हे डिमॉलिशन करू, डिमॉलिशन करून नवीन आपण दगडाचंच बांधू. तो प्रस्ताव आम्ही तयार केला, सगळा केला, त्याचं एस्टिमेट तयार केलं आणि शासनाला सुपूर्द केलं. त्यामध्ये आम्हाला 5 कोटी रुपये आम्हाला सँक्शन झाले. 5 कोटीमधले 3 कोटी आता आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत. 2 कोटी आम्ही हे काम संपतील तसं तसं संपतील, जसं होईल तसं त्याचा प्रस्ताव आपण परत त्याला रिवाईज करतो की काम एवढं काम झाले, आमचे 3 कोटी संपलेत, आमचे वरचे 2 कोटी द्या. तसा प्रस्ताव टाकून आपण वरचे 2 कोटी घेतल्यानंतर हे 5 कोटीमध्ये हे बेसमेंट आणि वरती मेन हॉल आणि वरचा कळस असं हे काम प्युअर दगडाचं, सगळं दगडाचं काम हे इथं आपण संपन्न करतोय. सुंदर एक असं देवीच्या आशीर्वादानं हे काम होते. सगळ्यांनी सहकार्य करणं जरुरीचं आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. काम सुंदर चाललेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा तिथले इंजिनियर असतील त्या लोकांनाही धन्यवाद देईन की काम सुंदर चाललेलं आहे. दगडाचं काम करणं एवढं हेवी काम करणं एवढं इझी नसते, पण धीरे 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 हे काम पूर्ण त्याला आपल्याला न्यायचं आहे. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. माझंही लक्ष असेल, आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टला आणि बाकी सगळ्या प्रशासनाला, शासनाला, अधिकाऱ्यांना तिथं सहकार्य मिळालं पाहिजे, तर ते काम स्पीड पकडेल आणि त्या पद्धतीने आपण हे काम करायचं आहे. उर्वरित पैसे काम ज्यावेळी येतील, आपले 3 कोटीचं आपलं बजेट संपण्याच्या मार्गावर येईल, त्यावेळी पुढचे 2 कोटीचं बजेट आम्ही टाकू त्यांना आणि शासनाकडून 2 कोटी आपण मंजूर करू. तर 5 कोटीमध्ये हे आपलं मातेचं मंदिर हे कंप्लीट होईल. हे मंदिर जर होणारच आहे आणि हे मंदिर झाल्यानंतर 300, 400, 500 वर्ष, किती वर्ष तुम्हाला बघायची जरूर नाही आहे. आपण काम बघता कसं चाललेलं आहे. त्यामुळे पुरं दगडाचं काम आहे. वरचा स्लॅब सिमेंटचा नाही आहे, तो दगडाचा स्लॅब आहे. पहिला स्लॅब, दुसरा स्लॅब हा दगडाचा स्लॅब आहे. बेसमेंटचा स्लॅब आता पडतोय. आज आपण बेसमेंटच्या स्लॅबचा आपण दगड उभा केला, असा फर्स्ट फ्लोअरला पण तसा बसवा. हे सगळं वरती स्लॅब येईल तो दगडाचा स्लॅब येईल. त्यामुळं काय पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती काय काय पडणार आहे हे भीती आपल्याला नाही आहे. काम चांगलं व्हावं ह्यासाठी निश्चित मी सगळ्यांना प्रार्थना करेन आणि मातेला पण मी धन्यवाद मानतो की तेवढी ताकद आम्हाला दिलीस, एवढं हे सगळं केलंच, आमच्या डोक्यात भरवलंच आणि हे ह्याचा जीर्णोद्धार करायची संधी आम्हाला दिलीस, त्याबद्दल तिचे आभार मानतोच आणि सगळ्या नागरिकांचे आभार मानतो. धन्यवाद.